नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस एप्रिल सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसे राहील त्याबाबतचा आढावा. सर्वप्रथम सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर इकडे वाईच्या आसपासचा भाग आहे, सातारचा भाग, या ठिकाणी एक छोटासा गडगडाटी पावसाचा ढग विकसित झाला आहे. जास्त तीव्र नाही, मात्र या तालुक्याच्या आसपास, वाईच्या आसपास हलका पाऊस आणि हलकी गर्जना होण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त या मराठवाडा विभागाच्या भागांमध्ये दक्षिणेकडील भागामध्ये थोडंसं ढग दाटू लागलेत. हलके थेंब एखाद्या ठिकाणी होतील, विशेष मोठ्या पावसाची सध्या शक्यता नाही. जालन्याच्या आसपासही पावसाचे थोडेफार ढगाळ वातावरण जरी झालं असलं तरी विशेष मोठा पाऊस नाही. नाशिकच्या आसपासही ढग दाटलेत आणि एक छोटासा गारपिटीचा जो ढग जो आहे तो झरी जामणीच्या आसपास आपल्याला पाहायला मिळत आहे, जो की मग पुढे पूर्वेकडे जात वणी आणि आसपासच्या भागांमध्ये तीव्र पाऊस किंवा गडगडाटासह हलके गारपीट देऊ शकतोय. यानंतर जर आपण या आठवड्याभरातील स्थिती पाहिली तर उद्या आपल्याला थोडीशी पावसाची शक्यता कोल्हापूर सातारच्या एखाद्या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच सकाळच्या सत्राच्या आसपास किंवा रात्री उशिराच्या सकाळच्या आस आसपास नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर वर्धा, यवतमाळ या ठिकाणी गडगडाटसह पावसाची शक्यता दिसते. तर मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागात थोडंसं स्थानिक ढग तयार झाला किंवा सोलापूरपर्यंतचा भाग असेल, थोडा छोटासा स्थानिक ढग ढग जर तयार झाला तर हलका पाऊस किंवा हलकी गर्जना पाहायला मिळू शकते. या व्यतिरिक्त विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. आणि उद्या मुंबईच्या आसपास जी उष्णतेची लाट आहे ती सक्रिय राहील. ठाणे, पालघरमध्ये तापमान साधारणतः चव्वेचाळीस पंचेचाळीस अंश सेल्सिअस रायगडपर्यंत पाहायला मिळेल. सोलापूरमध्ये तापमानात वाढ होते, त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचतंय. जळगावमध्ये त्रेचाळीसपर्यंत पोहोचतंय. मालेगाव बेचाळीसच्या आसपास आहे. अकोला हळूहळू आता पुन्हा एकदा विदर्भात सुद्धा उष्णतेची लाट येणार आहे. आणि जवळपास संपूर्ण आठवडाभर जर आपण पाहिलं तर दोन दिवस मुंबईच्या आस उद्यापर्यंत पाऊस सॉरी उद्यापर्यंत उष्णतेची लाट राहील आणि तिथून पुढं उष्ण आणि दमट हवामान मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. अंतर्गत भाग असतील मुंब ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे या ठिकाणी तापमान उष्णच राहील. तापमान बे त्रेचाळीस अंश सेल्सिअस किंवा बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पण किनारपट्टीच्या भागातील उष्णतेची लाट परवापासून थोडीशी ओसरेल. पण ओसरणार जरी असले तरी दमट हवामान या ठिकाणी राहणार आहे. या व्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाण जर आपण पाहायला गेलो तर हळूहळू मराठवाड्याचा दक्षिण भाग, मध्य मध्य महाराष्ट्राचे दक्षिणेकडील भाग, जळगावच्या आसपासचे भाग असतील, उत्तर महाराष्ट्राचे किंवा मालेगावच्या आसपासचा भाग, चंद्रपूरचा भाग असेल, अकोल्याचा भाग, हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान त्रेचाळीस चव्वेचाळीस अंश सेल्सिअस राहील, म्हणजे या ठिकाणी सुद्धा उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्रातील भाग असतील, नाशिक, पुणे, सातारा, कोल् सांगलीसारखे जे काही शहर असतील या ठिकाणी सुद्धा तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस एक दोन दिवसासाठी पाहायला मिळेल आणि तिथून पुढं चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान या ठिकाणी राहील. सांगलीमधील तापमान हे साधं त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा पोहोचू शकते. म्हणजे या पट्ट्यातही आपल्याला उष्णता खूप अधिक जाणवणार आहे आणि उष्णतेची लाट सदृश स्थिती राहील आणि या ठिकाणी रात्रसुद्धा गरम राहण्याची शक्यता आहे. म्हणजे गरम रात्री या ठिकाणी पाहायला मिळतील. आत्ता सध्या हवामान विभागाने इशारा दिला नसेल या जिल्ह्यांसाठी गरम रात्रीचा, तरीसुद्धा येत्या दिवसांमध्ये आपल्याला या ठिकाणी गरम रात्र आजपासूनच पाहायला मिळेल. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्र गडचिरोलीचा भाग असेल थोडाफार या ठिकाणी जरी उष्णतेची लाट सक्रिय होत नसली तरी तापमान या ठिकाणी सुद्धा बेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पोहोचू शकतंय. त्याच्या अपडेट्स आपण वेळोवेळी देऊच. आणि आता आपण पाहूयात की या काय आजचं काय आजचा काय दिवस होता त्यामध्ये तापमान कसं पाहायला मिळालं. अकोला एक्केचाळीस पूर्णांक तीन, अमरावती एकोणचाळीस पूर्णांक दोन, बुलढाणा एकोणचाळीस पूर्णांक एक, ब्रह्मपुरी चाळीस पूर्णांक दोन, चंद्रपूर एक्केचाळीस पूर्णांक आठ, गडचिरोली एक्केचाळीस पूर्णांक सहा, गोंदिया तेहतीस पूर्णांक आठ, नागपूर सदतीस पूर्णांक चार, वर्धा एकोणचाळीस, वाशिम एक्केचाळीस पूर्णांक आठ, यवतमाळ एक्केचाळीस पूर्णांक पाच. कारण या ठिकाणी तापमान तुम्ही पाहू शकता गेल्या चोवीस तासात घट झालेली आहे. ही घट यामुळे झाली की या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये पाऊस आणि ढगाळ हवामान आपल्याला पाहायला मिळालं. मात्र थोडेसे भाग आहेत की वाशिम, यवतमाळचे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान सामान्यच्या आसपास पाहायला मिळतंय. यानंतर मध्य महाराष्ट्रातील पाहिलं तर जळगाव बेचाळीस पूर्णांक दोन, कोल्हापूर चाळीस पूर्णांक दोन, महाबळेश्वर चौतीस पूर्णांक एक, नाशिक एक्केचाळीस पूर्णांक दोन, पुणे एक्केचाळीस पूर्णांक तीन, सांगली एक्केचाळीस, सातारा चाळीस पूर्णांक पाच, सोलापूर त्रेचाळीस पूर्णांक सात. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जवळपास सर्वच स्टेशन्स आहेत किंवा जवळपास बरेच भाग आहेत त्या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा दोन अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळते. काही ठिकाणी तीन अंश सेल्सिअसहून हे तापमान अधिक आहे आणि या ठिकाणी सुद्धा येत्या एक दोन दिवसात अजून थोडीशी तापमानात वाढ होईल आणि उष्णतेची लाट किंवा उष्णतेच्या लाट सदृश स्थिती या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर जर आपण पाहिलं तर मराठवाडा विभाग छत्रपती संभाजीनगर चाळीस पूर्णांक सात, नांदेड बेचाळीस पूर्णांक चार, परभणी बेचाळीस पूर्णांक आठ, उदगीर चाळीस पूर्णांक चार, डहाणू पस्तीस, हरणे तेहतीस, कोलाबा चौतीस पूर्णांक चार, सांताक्रूज अडतीस पूर्णांक एक आणि रत्नागिरी चौतीस. आणि या ठिकाणी पाहू शकता की सांताक्रूजचं तापमान हे नेहमीपेक्षा चार पॉईंट आठ अंश सेल्सिअसने जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय झालेली आहे, जसा इशारा दिला होता हवामान विभागाने आणि आपणही त्याचा अंदाज दिलाच होता. बाकी या उष्णतेच्या लाटेमध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे तर बाहेर उन्हात जास्त वेळ जाणं टाळलं पाहिजे. त्याशिवाय आपण सतत पाणी पिलं पाहिजे. जरी आपल्याला तहान नसेल लागली तरीसुद्धा आपल्याला पाणी पिणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जे कपडे घालतो ते सुती क कपडे असले पाहिजेत, हलके असले पाहिजेत आणि भडक रंगाचे कपडे नसावेत. याचबरोबर आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपलं डोकं कव्हर करून घ्यायचं आहे. तुम्ही टोपी घालू शकता किंवा एखादं फडकं ओलं करून लावू शकता किंवा मग छत्रीचा वापर करू शकता जेव्हा तुम्ही तीव्र उन्हाच्या काळात म्हणजे साधारणतः अकरा ते चार किंवा अकरा ते तीन म्हणू शकता, हा जो काय का काळ असतो तो राज्यात आपल्या तीव्र ऊन पाहायला मिळतं, तर त्या काळात आपण ही काळजी घेतलीच पाहिजे. त्याशिवाय जर आपण काही अवजड कामं करणार असेल तर ते दुपारच्या वेळी मेन जेव्हा ऊन असतोय तेव्हा ते न करता सा सायंकाळच्या वेळी तुम्ही करणं गरजेचं आहे. याशिवाय जर का तुम्ही बाहेर काम करत असाल उन्हामध्ये तर सतत तुम्ही आराम घेतला पाहिजे, सावलीला बसलं पाहिजे आणि पाणी पिलं पाहिजे. त्यासोबतच जर का आपल्याला वाटलं की म्हणजे आता हीट स्ट्रोक म्हणजे उष्ण उष्माघात होत असतो अशा उष्णतेच्या काळात, तर त्याचे काय लक्षणं आहेत ते तुम्ही पाहायचं आहे की तुमचं थोडंसं we weakness म्हणजे अशक्तपणा जाणवेल, थोडीशी चक्कर आल्यागत होईल, डोकं दुखल, उलटी होऊ शकते, खूप जास्त घाम येऊ शकतो. तर अशा वेळेस तुम्ही त्वरित सावलीमध्ये जायचं आहे आणि जर का तब्येत अजून खराब होत असेल तर डॉक्टरांकडे सुद्धा लवकरात लवकर जायचं आहे, अन्यथा उष्माघातामुळे प्राणही जाऊ शकतात. तसेच शेतकऱ्यांना असा सल्ला आहे की तुम्ही जे काही शेतात लावलेले असतील पिकं तर त्यांना सतत पाणी देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. बाकी या आठवड्यातील राहिलेल्या काळात तुम्ही म्हणाल फक्त ह्याच सांगताय का पाऊस आहे का, तर उद्याच्या दिवसच पावसाची शक्यता राहील आणि त्याच्यानंतर आपल्याला संपूर्ण आठवडाभर उष्णतेची तीव्रता वाढलेली पाहायला मिळेल. कोकणात उद्यानंतर उद्याच्या दिवस उष्णतेची लाट राहील आणि तिथून पुढे कोकणातील उष्णतेची लाट कमी जरी झाली तरी उष्ण आणि दमट हवामान कोकणात राहणार आहे. राज्यातील इतर ठिकाणी मध्य महाराष्ट्रात आपल्याला उष्ण रात्री पाहायला मिळतील. मराठवाडा विभाग, विदर्भाचे भाग आहे ते उष्णतेची लाट राहील. सोलापूरसारखं शहर, मालेगाव, जळगावसारख्या भागांमध्ये सुद्धा उष्णतेची लाट येण्याची शक्यता दाट आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.